बुलेटिनमध्ये स्वागत. बातमी आहे आरक्षणासंदर्भातली. Vinayak Mete मराठा मोर्चावर ठाम आहेत. 5 जूनला पहिला मोर्चा काढला जाणार आहे. बीडमधूनच मोर्चा निघेल असं स्पष्ट करण्यात आलंय. लढा आरक्षणाचा या नावानं मोर्चा काढला जाईल. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकेल असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सकाळी 10:30 वाजता मोर्चाला सुरुवात होईल. मोर्चाचं नाव मराठा क्रांती संघर्ष मोर्चा लढा आरक्षणाचा असं दिलं गेलेलं आहे. सगळ्या कोरोनाचे नियम पाळून हा मोर्चा निघणार आहे. विविध समित्यांची स्थापना त्याकरता केली गेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघेल. बीडमधून हा मोर्चा काढला जाणार आहे. बीडमध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. Vinayak Mete मराठा मोर्चावर ठाम आहेत. लढा आरक्षणाचा असं नाव त्याचं दिलं गेलेलं आहे. 5 जूनला पहिला मोर्चा बीडमधून निघणार आहे अशी माहिती Vinayak Mete यांनी दिली. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.